अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की दीपा वरती जाऊन एकटीच बसलेली असते आणि त्यावेळेस ती म्हणत असते की किती पानसट माणसं आहे ती बाई हे, आणि काय बोलतात ते त्यांचं त्यांनाच कळतं. आणि त्यानंतर तिच्या मनामध्ये असा विचार येतो की ही जर कलेक्टर बाई आहे तर हिच्याकडे खूप सारा पैसा असेल, हिच्या तिजोरीची चावी एकदा मिळाली पाहिजे आणि मी काय करते, ती तिजोरी सगळी गडप करते आणि इथून पळून जाते आणि माझ्या चिल्यापिल्यांची खूप सारी स्वप्न, त्यांचे शिक्षण पूर्ण करते आणि सगळ्यांना आनंदात ठेवते, असा तिचा विचार मनामध्ये सुरू असतो. तर ती खूपच आनंदामध्ये असते आणि विचार करत असते की खूप लांब कुठेतरी जावावं आणि मस्त बहीण भावंडांचं शिक्षण पूर्ण करावं असा विचारात ती असते. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुनसोबत ती त्या आनंदाच्या जोशामध्ये ती हसत हसत बोलत असते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की दीपा, तू काय करते ही? अगं आप्पी अशी नव्हती, कुणी जर बघितलं तर काय होईल माहिती आहे का? आणि तो तिच्यावरती ओरडायला लागतो. त्यानंतर ती शांत बसते असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता ही दीपा खरंच अर्जुनच्या घरातील सगळे पैसे घेऊन गायब होती की काय, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.